हॅलो, आज नुकताच पाऊस पडून गेला व पावसाबद्दल काहीतरी लिहावंसं वाटलं. बघा तुम्हाला आवडतंय का ते. पहिला पाऊस. पहिला पाऊस म्हणजे उन्हाळा संपत आल्याची खूण करून देणारा व पावसाळी ऋतूचे आगमनाची जाणीव करून देणारा. हा पहिला पाऊस खूप काही सांगून जातो. म्हणजे पहिल्यांदा तर उन्हाळी सुट्ट्या संपत आल्याची जाणीव करून देतो ह्या लहानशा मुलांना. हा पाऊस पडला रे पडला, मुलांना शाळा सुरू होण्याची आठवण, मग ती दप्तर, पिशव्या, पाण्याची बॉटल, वह्या, पुस्तके इत्यादी खरेदी ही ह्याच दिवसात केली जाते. कुठेतरी मुलांना शाळा सुरू होण्याची भीती तर असतेच, पण हा पाहुणा एकदा सरसर करत कोसळला असता ही पण भीती निघून जाते. पावसाळा हा उन्हाळी ऋतू संपत आल्याची जाणीव करून देतो खरा, पण हाच पाहुणा आपल्याला जीवनात नवीन सुरुवातही करून देतो. पावसाळा सुरू झाला की सगळीकडेच नवीन वर्षाला सुरुवात होते. म्हणजे शाळा, कॉलेजेस यांचं नवीन वर्ष हे ह्याच ऋतूत होतं. ही मुलांसाठी नवीन सुरुवातच असते. तसेच इतर व्यक्तींनाही पावसाळ्यात कामासाठी जाताना हा पाऊस कोसळला तर नवीन ऊर्जा निर्माण होत असते. मला तर हा पहिला पाऊस खूपच आवडतो. पावसाळ्यात नवीन काही जरी नसलं तरी मन आनंदी असतं. ह्याच पहिल्या पावसात कुठेतरी अलगद मन आपल्याशी बोलायला लागतं व हळूवार कविता निर्माण होते. पावसाळा हा आपल्याला आपल्याशीच जोडण्याचे खूप मोठे काम करतो. आपलं मन हे एकांत करण्याचा हा एक प्रयत्न असतो व तो पावसाळ्यातच घडतो. कित्येक व्यक्तींना हा पडणारा पाऊस खरं तर आवडतच नाही का कोण जाणे, पण हा पाहुणा आला की बरीचशी लोकं उदास होतात. कारण त्यांना कुठे जायचं म्हटलं की हा पाहुणा लगेच आलाच असं वाटतं. पण हा पाहुणा जरी कित्येकांना आवडत नसला तरी हा शेतकऱ्यांचा खूप लाडका पाहुणा असतो.
ह्याच पाहुण्यामुळे तर शेतकऱ्यांना रोजगार मिळतो व त्यांची मुलं बाळं ही आनंदी होतात. हा पाहुणा नुकता शेतकऱ्यांचा लाडका नसतो असं नाही, तर आपल्यालाही असायला हवा आहे. कारण ह्याच पाहुण्यामुळे अन्नधान्य हे पिकलं जातं व आपल्या जीवनात हे फार महत्त्वाचं आहे. पाऊस पडलाच नाही तर अशी कल्पना केली असता अंगावर काटा येतो. कारण पाऊस नसेलच तर आपल्याकडे पैसा असूनही आपण अन्नधान्यासाठी धडपडू. अन्न पिकण्यासाठी पाऊसच नसेल त्यामुळे माणसे, पशु, प्राणी व वनस्पती ह्या जगूच शकणार नाहीत व आपल्याला वातावरणाचा आनंदही घेता येणार नाही. त्यामुळे पाऊस हा हवाच. पावसाची एक सरी जरी पडून गेली तरी वातावरणात बदल होतात. हे वातावरणातले बदल खूप मनाला आनंद देऊन जातात. ह्या पावसामुळे नवीन किरण निर्माण केली जाते. कारण आपण चित्र काढतो व त्यात सर्व कलर हे एकत्र येऊन ते चित्र जसं छान वाटतं, तसंच पाऊस पडून गेल्यावर निसर्गात वेगवेगळे रंग पडून पाऊस येतो व आपल्याला डोळ्यांचे पारणे फिटले असा सुंदर व रंगीबेरंगी डोंगराच्या पल्याड असणारा इंद्रधनुष्य हळूवार वर येतो. ह्याच वातावरणात कित्येक लोक हे पावसाचा आनंद घेण्यासाठी कोकणाच्या वाटेला लागतात. कारण कोकणात जरी पाऊस जास्त असला तरी कोकणच असं एक ठिकाण आहे ते पावसाची जवळून आनंद देतो. आपल्या सह्याद्रीत अशी खूप ठिकाणे आहेत व हीच सह्याद्री पर्वतरांग पावसाळ्यात खूप सुंदर व स्वर्गसुख देऊन जाते.